कृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं आमचा आदित्य डीजे. थांबा, तुम्हाला झूम करून दाखवतो कसा बघतोय आपल्याकडं. अहो का दिसला का आदित्य डीजे? आणि तिकडं आमचं सुरेश बापू तिकडं धडपडते पिशवी घेऊन. आणि आमचे सूर्यवंशीवाडीचे लाडके जावाई पुण्यावरनं खास आलेत बिब्या न्यायला. तुम्ही बघू शकता, आमचे लाडके जावई आहेत बरं का, खास बिब्यासाठी आलेत पुण्यावरनं बिब्या न्यायला.
पुण्यात भेटत नाही ना बिब्या अशा खायला.
हा, आणि आमचा आतिथ्य डीजे असा ढाळा हलवून बघतोय की बिब्या खाली पडत्यात आहे का, पण बिब्या खाली ढाळा हलवून पडत नाही. त्या बिब्याला त्याचं देंड कठीण असते तर बाळा बरं का, त्यानं बिब्या पडत नाही त्या खाली. आणि भाऊ असा बारीक बारीक असा खोपच्यात कुठेतरी आत घुसलाय बापू, दिसतच नाही कोणाला. एवढ्या खतरनाक अडचणीतनं शिरून पण बापू बिब्या छान छान काढतो. आणि अशा रीतीनं भ्या भ्यान आमची शर्ट शाळावर जाते ते का काय त्या भ्यान. आता इथं मला असं पिकलेलं बोर गावलंय. आपली आपण आपल्याला झाडावर चढायत नाही, आपण असल्या बारक्या झाडांची बोरं फिरं खायची. हो, ह्यो रानमेवा आहे, ह्यो मिळत नाही कुठं, ह्यो असला रानमेवा कुठंच मिळत नाही. बरं हे मला सांगा, आमच्या इकडे जो रानमेवा आहे तुमच्या पुण्याला मिळतो का हा रानमेवा?
असलं बघा पुण्यात खायला ना काहीच भेटत नाही, ते गावाकडेच भेटतं आपल्याला सगळं खायला.
मग तुम्हाला सांगा, गाव चांगलं का सिटी चांगली?
सिटीत काय हो, सिटीत सगळं प्रदूषणच आहे, गावात चांगलं आपलं.
गावात स्वच्छ वातावरण, हा.
मोकळा हवा आपली मस्तपैकी स्वच्छता सगळी, एकदम निसर्ग असा हिरवा गार दिसतोय. बाहेर असलं खायला भेटत नाही पुण्यात आपल्याला.
रानमेवा कुठलाच खायला मिळत नाही.
रानमेवा, बोरं बिरं सगळं इकडं, सगळं गावालाच.
आता तुम्ही बघू शकता, आधी ते डीजे कसा तिथनं हसती, दाजी सांगते म्हणून हसती बघा कसा. आणि भाव कसा असा हळूहळू माकडागत वर चढती बघा, बघा तुम्ही बघू शकता. भाव असं एकदम अवघडलेल्या डाकीवरून उभं राहिलेत. आता खाल्लं सकट ती डाकी हाताला येतात तरी सुद्धा भाऊ तसल्या डाकीवरून उभं राहिलंय का तर पडल तिचं बिलकुल भीती नाही. आणि अरे बाप रे, दोन्ही हात सोडून आता बिब्या तोडण्याची प्रक्रिया चालू भाऊंची. अशा रीतीनं वाकून ढाळा थोडं ओढून घेते ताई. आणि पण काय बिब्या नाहीताच त्या ढाळ्यांना, लाल बिब्या पण त्यांना दिसूच नाही. नुकतं ढाळं वाढायचं आणि बघायचं, ढाळं वाढायचं आणि बघायचं. आणि कावा कावा माझ्यावर लय रागावतो बरं काही, कावा कावा लय खतरनाक बोलतो कावा कावा हे भाव.
पांडुरंग हरी.
आता भाऊनी काढलेली बिब्याची पिशवी आणि कशी बसले बघा, सुंदर आणि छान. ए एकदा एक लुक द्या ना इकडं, असा लुक द्या ना. नाही नाही, लुक द्या. हा गावला.
परत तुम्ही माते समान जाण.
हे बघा तुम्ही काढलेल्या बिब्या इथं साठवून ठेवल्या ताई. आधी ते डीजे मोकळा आलाय, आता भावना अर्धी पिशवी काढल्या. आता ते पिशवी भरून दोघं जण आता घरी जातील आणि भावा काही जाळण्याची मुळी घेऊन मग घरी जाणार. जाळण्याची मुळी घेऊन जाते तुम्ही? हा मग बघा आता आधी ते डीजे त्यांचा हा चिरंजीव ही जाळण्याची मुळी आता घरी घेऊन जाणार आहे. आणि मुळी बिबा 12 पिशवीत आहे. भाऊ द्या द्या ती पिशवी इकडे त्यांच्याकडे. चला.
कोणत्या कडक?
सुरेश डीजे यांचा भाचा आणि आमच्या गावचा जावई. बास की अजून काय पाहिजे? लाडके जावई असं.